काळ आहे इसवी सन पूर्व तीनशे पंचवीस. अर्ध्या जगावर राज्य करणारा मेसेडोनिया म्हणजेच ग्रीकचा सम्राट अलेक्झांडर the great आपलं भारतावरील आक्रमण अचानक मागे घेतो. यानंतर त्याचे ग्रीक क्षत्रप म्हणजेच सुभेदार भारतावर पुन्हा नियंत्रण प्रस्थापित करण्यासाठी प्रयत्न करू लागतात. त्यावेळी उत्तर भारतातील मगध साम्राज्यावर नंद घराण्यातील धनानंद हा राजा राज्य करत होता. याच समकाळात एक अत्यंत महत्त्वपूर्ण घटना घडत असते, जी पुढे जाऊन नंद राजघराण्याच्या सत्तेला सुरुंग लावणार असते. कारण आपल्या तलवारीच्या धारदार पात्याने सबंध भारतीय उपखंडाची पटकथा बदलणाऱ्या एका शूर योद्ध्याला घडवण्यात काळपुरुष मग्न झालेला असतो. पण नेमकं काय घडत असतं त्यावेळेला? तर मगध साम्राज्यातील एका गरीब कुटुंबात योद्ध्याचा सीमेवर लढाईत मृत्यू होतो. त्याचा निराधार मुलगा एका गुराख्याला विकला जातो. तो गुराखी त्या मुलाला स्वतःच्या मुलाप्रमाणे वाढवतो. हाच मुलगा पुढे जाऊन पराक्रमी बनतो आणि बलाढ्य धनानंदाच्या सत्तेलाच आव्हान देत मगधची राजधानी pataliputra वर आक्रमण करतो. पहिलं आक्रमण फस्त अयशस्वी होतं. मात्र इसवी सन पूर्व तीनशे एकवीसला केलेल्या दुसऱ्या आक्रमणात मात्र तो धनानंदाचा पराभव करतो आणि मगध साम्राज्याचा अनभिषिक्त सम्राट बनतो. त्याच्या कर्तृत्वाला आता सीमा उरत नाहीत. फक्त मगध साम्राज्यच नव्हे तर अफगाणिस्तान, बलुचिस्तान ते आजचा केरळ आणि तामिळनाडू वगळता संपूर्ण दक्षिण भारत तो आपल्या आधिपत्याखाली आणतो. खऱ्या अर्थाने तो आजच्या भारताची पायाभरणी करतो. खऱ्या अर्थाने भारत या आजच्या राष्ट्राची पायाभरणी करण्याचं श्रेय त्यालाच जातं. या पराक्रमी योद्ध्याचं नाव म्हणजे चंद्रगुप्त मौर्य. आजपर्यंत असं सांगितलं जातं की मगध साम्राज्यावरील चंद्रगुप्त मौर्याच्या उदयामागे chanakya या त्याच्या गुरुचे मार्गदर्शन आणि शिकवण याचा मोठा वाटा आहे. हा इतिहास विशेषतः गेल्या शतकापासून सातत्याने सांगितला जात आहे. या पद्धतीच्या हिंदी भाषेतील टेलिव्हिजन सिरियल सुद्धा यापूर्वी प्रसिद्ध झाल्या आहेत. आपण नेहमीच chanakya niti आणि चाणक्याचे अर्थशास्त्र या पुस्तकाबद्दल देखील ऐकत असतो. मात्र हा चाणक्य नेमका कोण आहे? चाणक्याची सद्य परिस्थितीमध्ये चितारली गेलेली प्रतिमा काय आहे? ही chanakya niti नेमकी काय आहे? आणि या चाणक्याच्या कार्यावर आणि अस्तित्वावरच प्रश्नचिन्ह उपस्थित करणारे दावे नेमके काय आहेत, हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी कैलास, आपण पाहत आहात vishaych bhari. आपल्याला आठवत असेल, दोन हजार एकोणीसच्या आपल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीनंतर राजकारणातील चाणक्य अमित शहा की शरद पवार हा वाद आपण सर्वांनीच पाहिला. आजही राजकारणातील धुरंधर नेत्यास चाणक्य म्हणून संबोधण्यासाठी एक स्पर्धा दिसून येते. भारताच्या राजधानी दिल्लीमध्ये असा एक भाग आहे ज्यामध्ये अनेक देशांचे दूतावास आहेत. या भागाला सुद्धा चाणक्यपुरी असे नाव देण्यात आले आहे. शिवाय चाणक्य नीतीची शेकडो पुस्तके गेल्या शतकभरापासून बाजारात उपलब्ध आहेत, जी मोठ्या प्रमाणात खपत देखील असतात. यावरून भारताच्या राजनैतिक, ऐतिहासिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात चाणक्याचा किती प्रभाव आहे हे दिसून येते. मात्र चाणक्य हे नाव एवढे महत्त्वाचे आणि प्रचलित होण्यामागचं नेमकं कारण काय?
हा chanakya नेमका आहे कोण आणि याची chanakya niti एवढी प्रसिद्ध का आहे हे पाहणं महत्त्वाचं आहे. यासाठी खूप मागे जावं लागेल, म्हणजे तब्बल तेवीसशे पन्नास वर्ष पाठीमागं जावं लागेल. चाणक्याला भारतामध्ये राज्यशास्त्र व अर्थशास्त्रातील एक कुशल तत्वज्ञ म्हणून आजपर्यंत पाहिलं गेलं आहे. असं म्हटलं जातं की चाणक्याचा जन्म इसवी सन पूर्व चौथ्या शतकात पूर्वीच्या वायव्य भारतातील आणि सध्याच्या पाकिस्तानमधील तक्षशिलेच्या परिसरात झाला. चाणक्याची कौटुंबिक पार्श्वभूमी गरिबीची होती. हा chanakya मोठा झाल्यानंतर मगध साम्राज्याची राजधानी pataliputra येथे जातो आणि तेथे नंद साम्राज्याचा राजा धनानंद याचा दिवाणी सल्लागार म्हणून रुजू होतो. मात्र त्याचा दरबारामध्ये अपमान झाल्यामुळे तो धनानंदाची चाकरी सोडतो आणि झालेल्या अपमानाचा बदला घेण्याचा निर्णय घेतो. या दरम्यान त्याला नंदकुळातील एक वंशज जंगलात भेटतो, ज्याचं नाव असतं चंद्रगुप्त. chanakya चंद्रगुप्तला तक्षशिला येथे घेऊन जातो आणि त्याला राजकारण आणि लष्करी नीती शिकवतो. यानंतर चाणक्याच्या नेतृत्वाखालील चंद्रगुप्त pataliputra येथे हल्ला करतो. काही कारणांनी पहिला हल्ला फसल्यानंतर चंद्रगुप्ताचा पाटलीपुत्रवरील दुसरा हल्ला मात्र यशस्वी होतो. धनानंदाचा पराभव होतो. चंद्रगुप्त इसवी सन पूर्व तीनशे एकवीस मध्ये मौर्य साम्राज्याची मूर्तमेढ रोवतो. पुढे इसवी सन पूर्व दोनशे सत्त्याण्णव मध्ये चंद्रगुप्त मौर्य संन्यास घेतो आणि जैन मुनी म्हणून जंगलात प्रस्थान करतो. यासोबतच त्याचा राज्यकारभार मुलगा bindusara याच्याकडे देतो. हा bindusara म्हणजे भारताच्या इतिहासातील महत्त्वाचं नाव असलेल्या samrat ashoka यांचे वडील. पारंपरिक इतिहासाच्या मांडणीमध्ये असं सांगितलं जातं, chanakya हा चंद्रगुप्त मौर्य आणि नंतर bindusara यांचा सुद्धा गुरु होता. एकंदरीत चाणक्याची सद्य परिस्थितीमध्ये रंगवलेली प्रतिमा चंद्रगुप्त मौर्य याचा गुरु, मार्गदर्शक अथवा शिक्षक अशी आहे. यापुढे जाऊन चंद्रगुप्त सारख्या एका गरीब कुटुंबातील मुलाला मगध साम्राज्याच्या गादीवर बसवणारा एक असामान्य राजनैतिक रणनीतिकार म्हणूनही चाणक्याकडे पाहिलं जातं. भारतीय इतिहास आणि एकूणच राजकीय संस्कृतीमधील चाणक्याचा प्रभाव किती आहे हे आता आपण पाहिलं. मात्र चाणक्याचा हा एवढा प्रभाव कधीपासून निर्माण झाला हे आपण जाणून घेणंही अत्यंत रंजक बाब आहे. एकोणीसशे पाच साली म्हैसूरच्या ओरिएंटल रिसर्च इन्स्टिट्यूटमध्ये ग्रंथपाल रुद्रप्रताप श्यामशास्त्री यांना एका ब्राह्मणाने ताडपत्रावर लिहिलेले पांडुलिपीमधील एक हस्तलिखित अथवा मॅन्युस्क्रिप्ट दिले. एकोणीसशे पंधरा साली श्यामशास्त्री यांनी या हस्तलिखिताचे इंग्रजी ग्रंथ म्हणून प्रकाशन केले, ज्याला आपण आज chanakya अथवा कौटिल्याचे अर्थशास्त्र म्हणून ओळखतो. चाणक्याचा हा अर्थशास्त्र ग्रंथ एखाद्या राजाने राज्यकारभार कसा करावा, राज्यव्यवस्था, अर्थव्यवस्था, परराष्ट्र धोरण, न्यायदान कसे असावे, तसेच लष्करी रणनीती, नागरी नियोजन कसे असावे याबाबत भाष्य करतो. तसेच व्यक्तिमत्व विकासाच्या तत्त्वज्ञानाबाबतही मार्गदर्शन करतो. चाणक्याने राजकारणामध्ये सत्ताप्राप्तीसाठी साम, दाम, दंड, भेद याचा कसा वापर करावा, कूटनीती कशी वापरावी, प्रजेवर नियंत्रण कसे ठेवावे, गुप्तहेरी कशी करावी, दुसऱ्या राजांशी संपर्क कसा ठेवावा, यासोबतच मौर्य साम्राज्याची व्यवस्था कशी होती हे सुद्धा नीटपणे सांगितले आहे. यामुळे आजही बाजारात चाणक्यनीतीची शेकडो पुस्तके दिसून येतात आणि ती हजारोंच्या संख्येने खपतात देखील. यामुळे chanakya हा भारतीय राजकारणात आणि इतिहासात एक कुशाग्र राजकीय रणनीतिकार आणि अर्थशास्त्रज्ञ म्हणून गेल्या शतकात पुढे आल्याचे दिसून येते. आता सद्यस्थितीला चाणक्याबाबत एवढी दैदिप्यमान प्रतिमा उभी राहिली असताना दुसऱ्या बाजूला चाणक्याच्या एकूण कार्यावर आणि महत्त्वाचं म्हणजे चाणक्याच्या अस्तित्वावरच प्रश्नचिन्ह उपस्थित करणारे अनेक दावे देखील समोर येताना दिसत आहेत. चाणक्याचे चंद्रगुप्त मौर्य याने उभारलेल्या मौर्य साम्राज्याच्या उदयात नेमके योगदान किती? chanakya चंद्रगुप्त मौर्य याचा गुरु, मार्गदर्शक, शिक्षक की फक्त राजकीय सल्लागार होता? चाणक्याचे समकालीन मौर्य काळातील अस्तित्वाचे पुरावे नेमके काय आहेत का? अथवा यानंतर चाणक्याचा उल्लेख अजून कुठे आढळतो का? चाणक्याचे अर्थशास्त्र आजच्या काळाशी कितपत सुसंगत आहे असे अनेक प्रश्न आता उपस्थित केले जात आहेत. आता आपण या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळवण्याचा टप्प्याटप्प्याने प्रयत्न करू. एकोणीसशे पाच साली श्यामशास्त्री यांना सापडलेल्या अर्थशास्त्र या ग्रंथामध्ये फक्त कौटिल्य असाच उल्लेख येतो. हा कौटिल्य म्हणजेच chanakya आहे का, याबाबत आजही मतमतांतरे दिसून येतात. कौटिल्य आणि chanakya यांना जोडणारा एक महत्त्वाचा पुरावा म्हणून चौथ्या शतकात रचण्यात आलेल्या विशाखादत्त याच्या मुद्रा राक्षस या सात अंकीय नाटकाकडे पाहिले जाते. यामध्ये सर्वात पहिल्यांदा chanakya, चंद्रगुप्त मौर्य आणि तत्कालीन राजकीय परिस्थितीचा उल्लेख येतो. या नाटकामध्ये चाणक्याची कूटनीती आणि त्याने चंद्रगुप्ताला सिंहासनावर स्थापित करण्यासाठी घेतलेली भूमिका, धनानंद सोबतचा संघर्ष सविस्तरपणे दाखवला आहे. मात्र मुद्रा राक्षस हे नाटक चाणक्याच्या उपस्थितीबाबतचा पुरावा म्हणून ग्राह्य धरले तरी त्याच्या अस्तित्वाचा ठोस ऐतिहासिक पुरावा म्हणून मान्य करता येत नाही अशी मांडणी काही इतिहास संशोधक करताना दिसून येतात. याचे कारण म्हणजे मुद्रा राक्षस हे नाटक साधारण चंद्रगुप्त मौर्याच्या काळानंतर तब्बल सातशे ते आठशे वर्षांनी लिहिण्यात आल्याचं दिसून येतं. दुसरं म्हणजे तब्बल सहा लाखांची फौज उभा करणारा चंद्रगुप्त हा इसवी सन पूर्व तीनशे पाच मध्ये ग्रीक सिकंदरचा बलाढ्य क्षत्रप सेल्युकस पहिला निकेटरचा पराभव करतो आणि अफगाणिस्तानपासून दक्षिण भारतापर्यंत आपलं बलाढ्य साम्राज्य प्रस्थापित करतो. असा हा पराक्रमी चंद्रगुप्त निव्वळ चाणक्याच्या इशाऱ्यावर हे साम्राज्य उभा करतो ही मांडणी अनेकांना पटत नाही.
पराक्रमी कर्तृत्ववान चंद्रगुप्ताला जाणीवपूर्वक कमी लेखून त्याच्या कर्तृत्वाचे श्रेय चाणक्याला देणे हा अनेकांना ब्राह्मण्यवाद्यांचा डाव असल्याचं वाटतं. मौर्य काळापासून आधुनिक काळापर्यंत अनेक पराक्रमी राजे शासक होऊन गेले, ज्यांना अनेक कुशल राजकीय सल्लागार देखील होते. मग चाणक्याचेच एवढे गुणगान करण्याचे कारण काय, असाही प्रश्न उपस्थित केला जातो. याशिवाय चाणक्याच्या अस्तित्वावरच प्रश्नचिन्ह उपस्थित करणारे अनेक दावेसुद्धा केले जातात. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे चाणक्याबाबत माहिती देणारे समकालीन विश्वसनीय स्रोत सापडत नाहीत. शिवाय चाणक्याच्या अर्थशास्त्र या ग्रंथामध्ये चीनपट म्हणजे चिनी रेशमी कापडाचा उल्लेख करण्यात आला आहे. महत्त्वाची बाब म्हणजे भारतामध्ये रेशीमचे उल्लेख कधीपासून सापडतात, तर इसवी सनाच्या पहिल्या शतकात रेशीमचे उल्लेख दिसून येतात. इसवी सनाचे पहिले शतक म्हणजे सम्राट कनिष्काचा काळ. कनिष्काचे साम्राज्य हिंदू कुश या परिसरात उदयास आले आणि तेथूनच दक्षिणेकडे येणारा मार्ग सुद्धा इतिहासात प्रसिद्ध आहे. त्यामुळे काही संशोधकांच्या मते आज उपलब्ध असलेला चाणक्याचा अर्थशास्त्र हा ग्रंथ इसवी सनाच्या तिसऱ्या शतकाच्या आधीचा नाही, म्हणजे हा ग्रंथ मौर्य साम्राज्याच्या उदयानंतर तब्बल सहाशे ते सातशे वर्षांनी लिहिला आहे. तसेच चाणक्याच्या अर्थशास्त्रामध्ये लाकडाच्या वापराला विरोध केल्याचं दिसून येतं. तर pataliputra येथे झालेल्या पुरातत्वीय उत्खननात लाकडी भवन आणि लाकडी वस्तूंचे अवशेष मोठ्या प्रमाणात सापडले आहेत. मौर्य काळातील लाकडी कामापासून उभारण्यात आलेल्या भव्य वास्तू आणि चाणक्याच्या अर्थशास्त्रात लाकडाच्या वापराला असलेला विरोध या विसंगतीमुळे चाणक्याच्या मौर्य काळातील अस्तित्वावरच मोठे प्रश्नचिन्ह उपस्थित केले जाते. शिवाय चाणक्याबाबतच्या पारंपरिक मांडणीस धक्का देणारा अजून एक महत्त्वाचा पुरावा म्हणून सेल्युकसचा ग्रीक राजदूत मेगास्थनीस याचा इंडिका हा ग्रंथ पाहिला जातो. आधी सांगितल्याप्रमाणे इसवी सन पूर्व तीनशे पाच मध्ये अलेक्झांडरचा क्षत्रप म्हणजे सुभेदार असलेला सेल्युकस पहिला निकेटर आणि chandragupta mourya यांच्यामध्ये लढाई झाली. या लढाईत सेल्युकसचा पराभव झाला व त्यानंतर chandragupta mourya आणि सेल्युकस यांनी राजकीय समझोता केला. असे सांगितले जाते की सेल्युकसने आपली मुलगी हेलेना हिचा चंद्रगुप्त याच्यासोबत विवाहसुद्धा लावून दिला होता आणि आपला ग्रीक राजदूत मेगास्थनीस याला चंद्रगुप्ताच्या दरबारात पाठवले होते. मेगास्थनीस हा इसवी सन पूर्व तीनशे पाच ते तीनशे दोन या काळात pataliputra येथे राहिल्याचे दिसून येते. या दरम्यान त्याने chandragupta mourya याच्या काळातील प्रशासन, राजकारण, अर्थशास्त्र आणि सामाजिक जीवन याबाबत सुद्धा सखोल लेखन त्याच्या इंडिका या ग्रंथामध्ये केले आहे. म्हणूनच त्याला फादर ऑफ इंडियन हिस्ट्री म्हणजेच भारतीय इतिहासाचा पिता असं म्हटलं जातं.
चंद्रगुप्त मौर्य याच्या नेतृत्वाखालील मौर्य साम्राज्याचा उदय आणि समकालीन परिस्थितीवर भाष्य करणारा अत्यंत महत्त्वाचा ग्रंथ म्हणून मेगास्थनीसच्या इंडिकाकडे पाहिलं जातं. मात्र मेगास्थनीसच्या इंडिका या ग्रंथामध्ये कुठेही चाणक्याचा उल्लेख नसणं ही बाब महत्त्वाची मानली जाते. आता चंद्रगुप्त मौर्य याच्या काळातील मौर्य साम्राज्याचा उदय आणि राज्यकारभारात चंद्रगुप्ताचा गुरु अथवा मार्गदर्शक म्हणून chanakya एवढा प्रभावशाली असेल तर मेगास्थनीसच्या लेखनामध्ये चाणक्याचा जराही उल्लेख का नाही हा प्रश्न उपस्थित केला जातो. आता चाणक्याने लिहिलेला अर्थशास्त्र हा ग्रंथ, त्याच्यामधील त्याची राजकीय व्यवहार आणि सामाजिक शास्त्रांबाबतची मते यावर घेतले जात असलेले आक्षेप काय आहेत हे आपण पाहूया. तसेच chanakya niti ही राज्यशास्त्र आणि राज्यव्यवहाराचे उत्तम आदर्श खरंच घालून देते का हे सुद्धा आपल्याला पाहावं लागेल. एका बाजूला चाणक्याने त्याच्या अर्थशास्त्र या ग्रंथामध्ये राज्यव्यवस्था, अर्थव्यवस्था कशी असावी, राजाने राज्यकारभार कसा करावा, प्रजेवर नियंत्रण कसे ठेवावे, दुसऱ्या राजांशी संबंध कसे ठेवावेत, परराष्ट्र धोरण काय असावे याबाबत केले असलेले विस्तृत विवेचन महत्त्वाचे मानले जाते. मात्र त्यासोबतच चाणक्याच्या अर्थशास्त्र या ग्रंथाची तुलना प्रसिद्ध इटालियन राज्यशास्त्रज्ञ मॅकियावेलीच्या the prince या पुस्तकाशी सुद्धा केली जाते. मात्र अनेकांना चाणक्याच्या राजकीय नीतीमधील साम, दाम, दंड, भेद आणि कुटिलता ही नैतिकतेस धरून नाही असं वाटतं. चाणक्याचे तत्त्वज्ञान म्हणजेच हार्टलेस रूल्स म्हणजे निर्दयी नियम आहेत, त्यांना मानवतावादी म्हणता येत नाही असं देखील बोललं जातं. काही इतिहास संशोधकांना चाणक्याची राजकीय नीती ही मानवतावादी आणि लोकशाहीपूर्ण राज्यव्यवस्थेला धरून जाणारी नाही, तर ती मेकवेलीच्या राजकीय नीतीपेक्षा अधिक क्रूर आहे असं वाटतं. तर मंडळी, एकंदरीत चाणक्याची चंद्रगुप्त मौर्य यांचा गुरु, राज्यव्यवहार आणि राज्यशास्त्रातील एक ऐतिहासिक तत्त्वज्ञ म्हणून आजपर्यंत मांडण्यात आलेली प्रतिमा, तर दुसऱ्या बाजूला चाणक्याच्या एकूण कार्याच्या आवाक्यावर आणि अगदी अस्तित्वावरही प्रश्नचिन्ह उपस्थित होणारे परस्पर विरोधी दावे दिसून येतात. चाणक्याची एकूणच आजपर्यंतची प्रचलित असलेली प्रतिमा आणि त्याला छेद देणारे विविध दावे प्रतिदावे याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं? तसेच chanakya niti ही आजच्या संवैधानिक आणि लोकशाहीपूर्ण राज्यव्यवस्थेशी सुसंगत आहे का, की ती एका क्रूर कपटी राज्यव्यवस्थेचा पाया आहे? तुम्हाला काय वाटतं? आपलं मत खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच आपल्याला ही माहिती कशी वाटली हेही सांगा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण राजकीय इंटरेस्टिंग घडामोडी पाहण्यासाठी Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.